अमेरिकन गव्हर्नमेंटला तुम्ही जो टॅक्सचा पैसा पे करता ना, त्या पैशांचा योग्य वापर करून काही सुविधा तुम्हाला कशा प्रोव्हाइड केल्या जातात याचं एक छोटंसं उदाहरण मी आज तुम्हाला दाखवते and that is rest area. Rest area हा प्रकार काय ते पहिले समजून घ्या. तर अमेरिकेमध्ये जे हायवेज आहेत ना, त्या हायवेजला रेस्ट एरिया बनवलेले असतात, ज्या ठिकाणी तुम्ही थांबू शकता, ब्रेक घेऊ शकता. आणि हे रेस्ट एरिया हायवेजच्या राईट साईडला असतात. थोडक्यात काय, तुम्हाला कुठेही एक्झिट घेऊन असे यू टर्न वगैरे घ्यायची गरज नाही आहे किंवा खूप जास्त ड्राईव्ह करायची गरज नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही रेस्ट एरियाच्या पो इथे पोहोचता त्यावेळेस भली मोठी पार्किंग असते आणि असते एक छोटी किंवा मोठी बिल्डिंग. आता या बिल्डिंगमध्ये नेमकं काय असतं, तर ऑफकोर्स इथे असणार आहेत bathrooms, female bathroom, male bathroom, family रेस्टरूमसुद्धा असतात जिथे तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन जाऊ शकता. असे वेंडिंग मशीन्स दिसतील जिथे तुम्हाला स्नॅक्स किंवा वॉटर किंवा इतर काही ड्रिंक्स हवे असतील तर त्याचा ते तिथे तुम्हाला विकत घेऊ घेता येतात. त्याशिवाय तुम्हाला इथे मिळेल पिण्याचं पाणी आणि मॅप्स, येस, ते सुद्धा अगदी फ्री ऑफ कॉस्ट. आता बघूयात बाथरूम. तुम्ही इथे बघू शकता हे बाथरूम किती क्लीन, स्वच्छ आणि मोठे आहेत. पाणी आहे, सॅनिटायझर आहे, टॉयलेट पेपर असतो आणि विशेष म्हणजे सगळं काही स्वच्छ असतं. आणि विशेष म्हणजे या बिल्डिंगमध्ये किंवा बिल्डिंगच्या बाहेर तुम्हाला फ्री मॅप्स, कुपॉन्स, त्या रेस्ट एरियाच्या आजूबाजूला ज्या सिटीज आहेत तिथे काही अट्रॅक्शन्स असतील तर याचीसुद्धा फ्री ऑफ कॉस्ट तिथे पेपर्स ठेवलेले असतात ज्यावरती माहिती असते. एवढंच नाही तर तुम्हाला डॉग एरियासुद्धा बघायला मिळेल, पिकनिक एरिया बघायला मिळेल जिथे बसून तुम्ही जेवण करू शकता. मस्त बेंचेस ठेवलेले असतात आणि विशेष म्हणजे हे सगळं काही फ्री ऑफ कॉस्ट असतं. ही बिल्डिंग वापरण्यासाठी, इथलं पाणी पिण्यासाठी, इथलं रेस्टरूम वापरण्यासाठी तुम्हाला कुठेही पैसे पे करायची गरज नाही. हां, ते जे वेंडिंग मशीन त्या बिल्डिंगमध्ये ठेवलेले होते तिथून जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला पैसे पे करावे लागतील. बाय the way, इथे ट्रकसाठीची पार्किंग वेगळी असते, कारण की ट्रक ड्रायव्हर जे असतात ते लाँग ब्रेक घेतात, त्यांचे जे ट्रक असतात त्यांना जागा जास्त लागते, त्यामुळे त्यांच्यासाठी जी जी पार्किंग असते ती वेगळी असते आणि कारची पार्किंग तुम्हाला वेगळी बघायला मिळेल.